स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षातही अनेक ठिकाणी मूलभूत सुविधा पोहोचवण्यात व्यवस्थेला यश आले नाही. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्याच्या वरुड गावात अजूनही गावकऱ्यांना पिण्याच्या पाण्यासाठी मोठी पायपीट करावी लागते. गावाच्या बाहेर 1.5 किलोमीटरवर असलेल्या विहिरीतून आपली कामे बाजूला ठेवून महिलांना पाणी आणावे लागते. घरातील चिमुकल्याही या पाण्यासाठी वनवन भटकत असल्याचे भीषण वास्तव्य समोर आले आहे.
खूप अडचण आहे साहेब. आमच्या गावात 10-12 वर्षाले पाणी नाही. पिण्याचं पाणी खारं असल्यामुळे जर असं गावातले पूर्व जे सार्वजनिक विहिरी आहेत ते पूर्ण खाऱ्या पाण्यानं झालेल्या आहे. त्याच्यानं बाहेरून शेतातून 1-1.5 किलोमीटर यावं लागते. दररोज कामधंदे सोडून बायाला कामं नाही तर पाणी भरावं लागतं पहिले. तशी अडचण चालू आहे. खूप प्रयत्न केले पण काही कोणी केअर घेतली नाही.
मागणी काय?
मागणी काय, जर लवकरात लवकर आमच्या गावात फक्त पिण्याची पाणी नळ योजना यावं, हेच मागणी आहे गावकऱ्यांची.
निवडणूक आली, सत्ता कशी काय?
व आश्वासन देतात खूप की लवकर पाईपलाईन चालू आहे, तुमच्या गावात पाणी येईन, असं चालू आहे ते बोलणं.
किती वर्ष झाले?
लय झालं आता 10 वर्षाले हो हो चालू आहे त्यांचं, काही येत नाही काही नाही.
गेल्या 12 वर्षांपासून नळ योजनेच्या माध्यमातून पाणी मिळेल अशी आश्वासने राजकीय नेते मंडळी निवडणुका आल्या की देऊन जातात. मात्र अजूनही प्रत्यक्षात गावात पिण्याचे पाणी पोहोचलेलेच नाही. त्यामुळे आपली घरची आणि शेताची कामे बाजूला ठेवून महिलांना दिवसभर हंडाभर पाण्यासाठी पायपीट करावी लागते. मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.